लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नातेसंबंधातील ओळखीचा गैरफायदा घेत एका 25 वर्षीय युवतीला लग्नाचे आमिष दाखवून फिरण्याच्या बहाण्यानं घोटी इगतपुरी या भागात घेऊन जात रिसॉर्टमध्ये बळजबरीनं दारू पाजत बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात एका 32 वर्षीय संशयित युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी पीडित युवती आणि संशयित आरोपी हे एकमेकांचे जवळचे नातलग आहे. पीडिता ही इंजिनियर असून तिला संशयित युवकानं मैत्री करत प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर लग्नाचं आमिष दाखवून जुलै 2022मध्ये घोटी इगतपुरी परिसरात फिरण्यासाठी घेऊन जाण्याचा बनाव केला. तेथे एका रिसॉर्टवर आणि त्यानंतर Mumbai नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका नामांकित हॉटेलमध्ये घेऊन जात वारंवार तिच्या इच्छेविरुद्ध शरीरसंबंध प्रस्थापित केल्याचं फिर्यादीत पीडितेनं म्हटलेलं आहे. दरम्यान संशयितानं अश्लील व्हिडिओज, फोटो शूटिंग करून त्या आधारे पीडितेला वारंवार धमकावत बलात्कार केलेला आहे. यानंतर तिच्या घरी जात नातेवाईकांना शिवीगाळ आणि मारहाण केल्यानं अखेर पीडितेनं त्याच्या वाढत्या छळाला कंटाळून Mumbai नाका पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.